बऱ्याचदा काय होतं की विभागीय क्रीडा संकुलाचं काय महत्व आहे हे सांगावं लागतं, त्याची व्याप्ती काय हे आपल्याला सांगावी लागते. नाहीतर विभागीय क्रीडा संकुलाचं माझं आणि त्याचं काय घेणं आहे असं सर्वसामान्य माणसाला वाटू शकतं. आणि म्हणून त्यांच्यापर्यंत आपण पंचक्रोशीतील सर्व गावांमध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की बाबा त्याला एक क्रीडाची तर जोड आहेच आहे, त्याच्यासाठीच हा सगळा प्रोजेक्ट उभा राहतोय. परंतु कव्हा असेल, चांडेश्वर असेल, सिकंदरपूर असेल, कातपूर असेल, इकडे हेप्परसोगा असेल, इकडे पेठ असेल, पेठ पर्यंत, गंगापूर पर्यंत, इकडे सिरशी पर्यंत सर्व गावांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मध्ये आता हे परिवर्तन होतंय. आमच्या कव्हा रोडला एवढं महत्व आलंय. आम शहरातल्या प्रभाग क्रमांक अठरा, प्रभाग क्रमांक सतरा, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सहा या सगळ्या पन्नास साठ हजार लोकांच्या वस्तीला एवढा मोठा आर्थिक आधार त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून लागतोय. आणि मग हे एवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या शहराला होऊ लागलंय. पन्नास साठ हजार लोकांच्या कल्याणामध्ये कुठं तर आधार मिळतोय, हे आपण सर्वसामान्य माणसापर्यंत घेऊन गेलं पाहिजे. फक्त क्रीडा प्रेमींपर्यंत न पोहोचता हा लातूर.